हॅलो, हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. आता मकर संक्रांत आली आहे आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळाचे लाडू बनवत असतो आणि लाडू हे शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे तर माहितीच आहे. आणि तिळगुळाचे लाडू हे सहसा करून मकर संक्रांतीला म्हणजे हिवाळ्यातच बनवतात. तिळात भरपूर प्रमाणे न्यूट्रिशन आहेत आणि magnesium, copper, zinc, phosphorus, vitamin आहेत. भरपूर प्रमाणात असल्यामुळे शरीरासाठी ते महत्त्वाचे असतं आणि पचन शक्तीही ते तिळामुळे सुधारत असते. आणि गूळमध्ये vitamin A, B, B2, B5, B6 आणि व्हिटॅमिन C, D आणि E आहेत. त्याच्यात आयरन आणि मॅग्नेशियम ही असतं. म्हणून गूळ आरोग्यासाठी आणि खूपच महत्त्वाचं असतं, गुणकारी असतं. त्यामुळे प्रतिकारशक्तीही वाढत असते. म्हणून तिळगुळाचे लाडू हे हिवाळ्यात करत असतो. त्यासाठी आज आपण तिळगुळाचे लाडूची प्रोसेस पाहणार आहोत. आपण त्यासाठी तीळ घेतली आहे. गावरानी तीळ असली की ती खूप चांगली असते, पण बाजारात आपल्याला जी तीळ मिळते तीही आपण वापरू शकतो. त्यासाठी तीळ घेतली आहे 2 वाटी. 2 वाटी यासाठी की 2 वाटी जेवढे आपले तीळ असतील तेवढाच गूळ घ्यावा आणि 1 वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यामध्ये सुद्धा स्निग्धता असते आणि शरीरासाठी हे चांगलं असतं, आरोग्यासाठी चांगलं असतं, म्हणून आपण तिळगुळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे घालत असतो. तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकतात. शेंगदाणेही भाजून घेतलेले आहेत मंद आचेवरती आणि छान त्यांना जाडसर वाटून घ्यायचं आहे. थोडं जाडसर असल्याकारणाने बाइंडिंगला छान होतं आणि लाडू आपले क्रिस्पी येतात. तीळ ही थोडी चांगली भाजून घ्यायची, म्हणजे ती क्रंची लागतं लाडू. आता गूळ घेतला आहे आपण. बाजारात जो तुम्हाला गूळ मिळत असेल तोच गूळ घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने आपण तीळ घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी गूळ घेणार आहोत. गुळाला आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. गूळ जितका बारीक करणार तितका तो वितळायला चांगला असतो, म्हणून जितका बारीक शक्यतो आपल्याने होईल तितका बारीक करून घ्यायचा आहे. गुळामुळे आपण लाडूला छान चव येते आणि गूळ हा श्वसनाचा ज्याला त्रास असतो किंवा दम्यासाठीही गुणकारी असतो. गूळ हा प्रत्येकाने खायला हवा आणि तीळ हा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचे असते. दररोज 1 चम्मच आपण तिळाचं सेवन जे केले प्रत्येक स्त्रीने तर गुडघे दुखीलासुद्धा गुणकारी असतं. म्हणून स्त्रियांनी तिळाचे सेवन करणे खूप महत्त्वाचे असते. आता 2 वाटी आपण गूळ घेऊन घेतलेला आहे. छान गूळ बारीक करून घ्यायचा, आपल्याला जितका बारीक होईल तितका.
ज्या वाटीचे प्रमाण आपण घेतलेले असेल त्याच वाटीने आपण गूळ घ्यायचा आहे. आधी मी हीच वाटी घेतली होती म्हणून त्याच वाटीने मी गूळ घेऊन घेतला आहे. तिळाला छान मंद आचेवरतीच भाजायचं, ती खुसखुशीत लागते आणि लाडूही छान असतात. आता आपण कढई ठेवली आहे आणि त्यात आपण गूळ घालून घेणार आहोत. सर्व गूळ कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. कढई घेण्याच्या वेळेस आपण ती थोडीशी जाड कढई असली तर छान, कारण की त्यामुळे गूळ चिटकणार नाही आणि कोणताही पाक करण्याच्या वेळेस तो चिटकत नाही गुळाशी, म्हणून थोडासा जाड कढई निवडायची. त्यात आपण 2 चम्मच किंवा 1 चम्मच जरी टाकलं तूप तरी चालेल. तूप टाकल्याने लाडूला शाईन येते. सर्व गूळ असा छान वितळून घ्यायचा आहे मंद आचेवरतीच आणि हलवत राहायचे आहे. त्यात 2 चम्मच पाणी टाकायचं आहे. 2च चम्मच पाणी घालायचं गुळामध्ये, कारण की जास्त पाणी घातल्याने पाक हा लवकर तयार होत नाही. आणि सतत हे हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, कढईला चिटकू द्यायचं नाही. जितकं ढवळणार तितकंच तो लवकर मेल्ट होणार गूळ आणि त्याचा पाकही चांगला तयार होईल. बघा, हळूहळू सर्व वितळत चालला आहे गूळ. छान गूळ वितळल्यावरती त्यात आपण वेलची पूड घालू शकतो. जर तुम्हाला जायफळ आवडत असेल तर तुम्ही जायफळही टाकू शकतात लाडूमध्ये. छान आपण गूळ वितळला गेला आहे. आता एका गॅसवरती आपण एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे. पाणी यासाठी ठेवलं आहे की आपला हा पाक जेव्हा गरम असतो तोपर्यंत आपले लाडू बांधला जातो आणि जर पाक थंड झाला त्यानंतर लाडू वळत नाही. म्हणून एका कढईमध्ये जर पाणी ठेवलं तर ज्या वेळेस आपलं मिश्रण थंड झालं किंवा गार व्हायला लागलं तर आपण ती कढई गरम पाण्याच्या कढईमध्ये ठेवायची. त्यामुळे आपला जो मिश्रण असतं ते गरम असतं. आता आपण ह्या गुळामध्ये चिमूटभर सोडा टाकून घेतला आहे. सोडा टाकल्याने गूळ फुलून जातो आणि लाडू आपले खुसखुशीत येतात. दुसऱ्या कढईमध्ये जेवढं आपण पाणी घेतलं असेल, पण कढई घेण्याच्या वेळेस आपण अशी कढई निवडायची ज्यामध्ये आपली पाकाची कढई छान म्हणजे तीन थोडीशीच बुडणार. आता आपण पाक चेक करून घेणार आहोत. पाक लगोलग चेक करायचा नाही. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात आपण थोडेसे थेंब टाकून घ्यायचे पाकाचे. गार झाल्यानंतरच आपण ते चेक करायचं.
बघा, आता आपल्या गुळाला छान फोडं यायला लागले आहेत. बुडबुडे यायला लागले म्हणजे आपला पाक तयार होत आहे असं समजून घ्यायचं. आता आणखी आपण एकदा चेक करून घेणार आहोत. थोडं गार झालं की आपण त्याला चेक करून घेणार आहोत. गुळाची बघा थोडा अजून वेळ आहे त्याला, म्हणून थोडा वेळ आणखी आपण गॅसवरती ढवळत राहणार आहोत. छान गोळी तयार होणार तेव्हाच आपण त्यात तीळ टाकणार आहोत. आता आपण यात तीळ टाकून घेणार आहोत. सगळी तीळ टाकून घ्यायची आणि त्याला सारखं ढवळत राहायचं. आता जे कूट केलं होतं शेंगदाण्याचं तेही घालून घेणार आहोत. सर्व मिश्रणला एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण तिळला पाक लागेल असं पूर्ण मिश्रण एकत्र करून घ्यायचं, त्यामुळेच आपल्याला लाडू छान बांधले जातात. पहा, छान बाइंडिंग होतंय. सगळ्या तिळला व्यवस्थित आपलं गूळ लागलेला आहे. छान कडेकडेने एकत्र करून घ्यायचं. आपल्या कुठेही चिटकलेलं नाही कढईला पाक. पहा किती छान झालंय ना. लाडू वळण्याच्या वेळेस आपण हाताला थोडं तूप लावून घ्यायचं किंवा ओल्या पाण्याचा हात केला तरीही चालेल. पूर्ण गूळ लागला आहे तिळला आणि आपले कुठं कुठं शेंगदाणे राहिलेले आहेत, शेंगदाण्याचे खापा, तेही सुरेख दिसतात त्यामुळे. आता आपण गरम मिश्रण असतानाच सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत हळूहळू. कढई गॅसवरतीच राहू द्यायची, मंद आचेवरती, किंवा गॅस तुम्ही बंद केला तरी चालेल. अन्यथा तुम्ही जी पाण्याची कढई होती त्यात देखील ती कढई ठेवली तरी चालेल. पाण्याच्या कढईमध्ये यासाठी ठेवायचे की त्यामुळे आपलं जे मिश्रण असतं ते गरम असतं. आता हळूहळू आपण सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. माझं मगाशी थोडंसं मिश्रण गार झालं होतं म्हणून मी थोडं आणखी गरम करून घेतले आणि सगळे लाडू वळून घेतले आहेत. पहा, 2 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आणि 2 वाटी गुळाचे इतके लाडू तयार झाले आहेत. आपले सगळे लाडू वळून तयार झाले आहेत.
लाडूची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. लाडू आपले एकसारखे आले आहेत, छान खुशखुशीत लागत आहेत. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि यासोबतच तुम्हाला आज एक बातमी देणार आहे. आज आपले 100 सबस्क्रायबर झालेले आहे आणि असेच प्रेम आणि असे आशीर्वाद तुमचे माझ्यावर असू द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.